amravati त कोजागिरी पौर्णिमेचा सण उत्साहात साजरा झाला. बडनेरा मार्गावरील प्रसिद्ध भक्तिधाम मंदिरात झालेल्या रास गरबा स्पर्धेनं शहरातील वातावरणातच रंगतदार बनवलं. लोहाना समाजाच्या पारंपरिक संस्कृतीचा देखना संगम आणि महिलांपासून तरुणांपर्यंत सर्वांचा जोश. भक्तिधामचा परिसर भक्ती, संगीत आणि उत्साहानं उजळून निघाला.
amravati तील बडनेरा मार्गावरील भक्तिधाम मंदिर येथे कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भव्य रास गरबा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं आयोजन जलाराम सत्संग मंडळ, लोहाना नवयुवक मंडळ आणि लोहाणा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने करण्यात आलं. या रंगारंग कार्यक्रमात महिलांसाठी, नवयुवकांसाठी, कपल तसेच भाऊ बहिणींसाठी स्वतंत्र स्पर्धा घेण्यात आल्या. महिलांच्या गटासाठी प्रथम पारितोषिक 1501 रुपये, द्वितीय 1001, तर नवयुवकांसाठी प्रथम पारितोषिक 1501, द्वितीय 1001 आणि तृतीय 501 अशी पारितोषिकं देण्यात आली. कपल डान्स स्पर्धेतही उत्तम प्रतिसाद मिळाला, ज्यामध्ये प्रथम पारितोषिक 1501 आणि द्वितीय 1001 जाहीर करण्यात आलं. याशिवाय भाऊ बहिणींच्या रासमध्ये सुद्धा पारितोषिकांची बरसात झाली. प्रथम क्रमांक 1501 आणि द्वितीय 1001 रुपये पारितोषिक देण्यात आलं. या कार्यक्रमात लोहाणा गुजराती समाजातील नागरिकांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून सक्रिय सहभाग घेतला. जगदंबा भवानीची भव्य महाआरती पार पाडल्यानंतर उपस्थितांनी महाप्रसादाचा आनंद घेतला. भक्ती, परंपरा आणि उत्साहाचं सुंदर मिश्रण या रास गरबा महोत्सवात अनुभवायला मिळालं.
है और गरबा बहुत ही अच्छा हुआ है, बहुत तैयारियां बहुत अच्छे से की है इन लोग ने और देखने में सब विदर्भ के लोग आते हैं यहाँ पे और बहुत अच्छे से कर रहे हैं प्रोग्राम।
प्रकार से आयोजन हो रहा है, जिस प्रकार से यहाँ तैयारियां दिख रही है, लोहाना नवयुवक मंडल, लोहाना महिला मंडल।
मेरा नाम भूमिका है और मैं भी इसी मंडल की सदस्य हूँ। बहुत ही अच्छा आयोजन है। सबने, नवयुवक मंडल हो चाहे महिला मंडल हो, सबने बहुत मेहनत की है और हर साल इस प्रोग्राम को इसी तरह सक्सेसफुल किया जाता है। तो हम सब प्राउड है कि इस प्रोग्राम को हर साल इतने अच्छे से ऑर्गेनाइज किया जाता है। सबको एक हैप्पीनेस रहती है इसमें पार्टिसिपेट करने में और देखने में। Thank you.
Kojagiri पौर्णिमेच्या निमित्तानं पारंपरिकरित्या आणि भक्तीचा संगम असलेला हा रास गरबा महोत्सव amravatiकरांसाठी अविस्मरणीय ठरला. समाजात एकोपा आणि संस्कृतीची जपणूक करणारा हा उपक्रम येणाऱ्या पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरेल अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली आहे.